Hello friends, Nileema's Kitchenमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे VangyachBharit. तर इथे मी घेतले आहे 2 वांगे. दोन्ही वांग्यांना तेल लावून घेतलेलं आहे. आता मी ते गॅसवर भाजते आहे. आणि इथे मी घेतलं आहे सगळं साहित्य जे आपण वांग्याच्या भरीतमध्ये घालणार आहोत. इथे मी घेतलं आहे मिरची, लसण, कढीपत्ता, कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे, फटाणे, धनिया आणि थोडीशी मेथी. आणि इथे आपण टोमॅटोसुद्धा घालणार आहोत. तर टोमॅटो चिरून घेतला आहे मी. इथे मी या वांग्यांना सगळ्या साईडने छान असं भाजून घेते आहे, तुम्ही बघू शकता. हे दोन्ही वांगे भाजून झालेले आहे. आता मी याला थंड होऊ देणार आणि त्यानंतर याचे हे वरचे छिलके काढून घेणार. हे वांगे छान शिजलेले आहे आणि याला मी साफ करून घेतलेलं आहे. आता आपण याचे असे बारीक काप करून घेणार आहोत. इथे मी याला छान असं चाकूनी बारीक काप करून घेतलेले आहे फ्रेंड्स. आणि आता आपण याला फोडणी देऊया. मी घालते मोहरी, जिरं, कढीपत्ता, लसूण, मिरची, कांदा, हे सगळं आपण तेलात होऊ देणार. आणि आता मी याच फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालते. आता इथे मी कांद्याला छान असं तेलात होऊ दिलेलं आहे. आता मी घालते अर्धा चमच हळद, धनेपूड, 2 चमच तिखट. तुम्हाला जर थोडं कमी तिखट हवं असेल तर तुम्ही तिखट कमी घालू शकता, कारण की आपण यामध्ये ऑलरेडी 2 मिरच्या घातलेल्या आहे. त्यानंतर मटर, त्यासुद्धा आपण छान तेलात होऊ देणार आहे. आणि मेथीने छान टेस्ट येते, तर मी इथे मेथीसुद्धा घालते.
इथे आपण मेथी घातली आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालणार आहोत आणि हे सगळं आपण तेलामध्ये थोडा वेळ होऊ देणार. मेथी आणि टोमॅटोनी छान अशी टेस्ट येते भरताला. इथे मी टोमॅटो आणि मेथीला जवळपास 3 ते 4 मिनिटं शिजवून घेणार आहे तेलामध्ये आणि आपल्याला कंटिन्यू परतून घ्यायचं आहे याला, जेणेकरून हे लागून येणार नाही. इथे आपले टोमॅटो, मटर आणि मेथी छान अशी शिजून झालेली आहे. वांग भाजून घेतलेलं ते आता मी यामध्ये घालणार आहे. तर फ्रेंड्स, इथे मी याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. त्यानंतर आता मी यामध्ये मीठ घालणार आहे. यामध्ये मी जवळपास 2.5 चम्मच मीठ घालते या चम्मचनी. आता मी याला 2 ते 3 मिनिटं वाफ येऊ देणार आहे. तर फ्रेंड्स, आता आपण बघून घेऊया. हे बघा, आपलं भरीत छान असं शिजून झालेलं आहे. वाव, इथे आपलं झणझणीत गरमागरम VangyachBharit रेडी झालेलं आहे फ्रेंड्स. आता मी घालते थोडीशी कोथिंबीर वरून आणि मी हे याला ज्वारीच्या भाकरीसोबत खाणार आहे. तर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला ज्वारीच्या भाकरीची रेसिपी शेअर करणार. तर तुम्हीसुद्धा ही वांग्याच्या भरीतची रेसिपी नक्की ट्राय करून पहा आणि तुमची रेसिपी कशी झाली नक्की कळवा. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबत आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया फ्रेंड्स नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, take care, thank you.